चंद्रपूर महानगरपालिकेच्या निवडणुकीत काँग्रेसने 27 नगरसेवक निवडून आणत 3 मित्रपक्षांसह एकूण 30चा आकडा गाठला आहे. चंद्रपूर महानगरपालिका महापौर पदासाठी आज गुरुवारी उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. येत्या 10 फेब्रुवारीला महापौर पदाची निवड होणार आहे. आज चंद्रपूर महानगरपालिकेच्या महापौर पदासाठी काँग्रेसकडून धानोरकर गटाकडून संगीता भोयर, सुनंदा धोबे, वैशाली महाडोळे, संगीता अमृतकर यांनी अर्ज दाखल केला आहे. तर वडेट्टीवार गटाकडून उपमहापौर पदासाठी वसंत देशमुख यांनी अर्ज दाखल केला आहे. तसेच धानोरकर गटाकडून राहुल चौधरी यांनी सुद्धा अर्ज दाखल केला आहे. महापौर आणि उपमहापौर पदासाठी काँग्रेसला बहुमताच्या आकड्यासाठी 2 नगरसेवकांची गरज आहे. त्यामुळे 10 फेब्रुवारीला चंद्रपूर महानगरपालिकेवर महापौर आणि उपमहापौर कोणाचा बसणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
उपमहापौर पदाची संधी मिळत आहे. मधल्या काळामध्ये खूप घटना झाल्या, कशा पद्धतीनं तुम्ही समोर जाणार आहात जिंकण्यासाठी?
आमचं समीकरण दिल्ली आणि प्रांतापासून आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे संपूर्ण नगरसेवक एकत्र एकरूपी आम्ही आहोत आणि त्यामुळे आम्हाला उपमहापौर होण्यामध्ये विजयाची संधी 100%
तुमची चर्चा सुरू असलेल्या उबाठाने स्वतः फॉर्म भरला आहे दोन्ही गटा दोन्ही याच्यासाठी.
ते पक्षश्रेष्ठी ठरवतील त्यावेळेस.
मग तुमच्या सोबत असलेले पप्पू देशमुख यांनी सुद्धा उपमहापौर पदासाठी अर्ज
ते सुद्धा पक्षश्रेष्ठी ठरवतील.
एकच उमेदवार नाही, 4 फॉर्म भरलेले आहे, एक उमेदवार ठरवला जाईल ना.
उपमहापौर अर्ज करताना वेगवेगळे दोन गट वेगवेगळे आले, त्याच्यामुळे महापौर निवडणुकीवर यावर काँग्रेसला परिणाम पडणार नाही.
नाही नाही, काही परिणाम पडणार. दोन्ही गट एकत्र आहे, कुठलाही हे नाही आहे त्याच्यात अंतर्गत मतभेद, त्याच्यामुळे काही फरक पडणार नाही.
तुमच्या
पण वेगवेगळे आल्यामुळे चित्र एक जे आहे संदेश तो वाईट गेला नाही का कार्यकर्त्यांना?
नाही, तसं काही नाही. ते आम्ही आधी येऊन गेलो होतो, ते नंतर आले. त्याच्यावर
तुम्ही सहकारी पक्षांना पद देतो म्हटलं होतं, जनविकास सेनेने उपमहापौर पदाचा अर्ज भरला.
जो अजूनपर्यंत काही बोलणं झालेलं नाही आहे तसं, ते वरिष्ठ ठरवतील.